Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
सुविधा, स्वच्छता, पाण्याचे निर्जंतुकरण, वारीच्या रस्त्याच्या 200 मीटर परिसरातल्या विहिरी तपासणे, विहिरीमध्ये औषध टाकून निर्जंतुकरण करणे, तिथे MSCBच्या लोकांना घेऊन तिथलं वायरिंग वगैरे चेक करणं, महिलांसाठी वेगळं कक्ष निर्माण करणं, महिलांसाठी वेगळे शौचालय आरक्षण करून फलक लावणं. म्हणजे दरवेळेसच महिलांसाठी वेगळे शौचालय असतात, परंतु ऐन वेळेस गोंधळाचं वातावरण निर्माण होतं, कोणाकडे कुठल्या बाजूला पुरुषासाठी, कुठल्या बाजूला स्त्रियासाठी, तर त्यासाठी फलक लावणं. आणि विशेषतः मुक्काम आणि विसाव्याच्या ठिकाणी आपल्या काही महिला अधिकारी कर्मचारी असतील पंचायत समितीतल्या, तर त्यांची ड्युटी तिथं लावा आणि त्यांचा नंबर वगैरे तिथं एखाद्या ठिकाणी डिस्प्ले करता आला आपल्याला. म्हणजे महिला वारकऱ्यांना जर काही बोलायचं असेल, काही विचारायचं असेल, तर ते पुरुष अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना बोलायला त्यांना थोडं ऑकवर्ड होते. तर तिथं आपल्या जर एखाद्या महिला कर्मचाऱ्याची नियुक्ती केली तर त्या मुक्कामाच्या ठिकाणी आणि त्या विसावाच्या ठिकाणी ते त्यांना मार्गदर्शन करतील, मदत करतील. किंवा महिलांच्या काही विशेष समस्या असतात त्याच्या संदर्भात काही अडचण असेल त्यांना, तर तिथले अधिकारी आपल्या महिला कर्मचारी त्यांना मदत करतील. त्याचे पण आदेश आपल्याला काढायचे आहेत.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.